गणपती बाप्पा. हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. मी सुद्धा मजेत आहे. तर आज आपण आलोय गावी, कारण गावी आपल्या पूजा आहे भोयरांची. तुम्हाला पहिलं माझं घर दाखवते. तर हे आहे आमचं घर छोटंसं. किमू बघा. चला, तुम्हाला आतमधून घर दाखवते. इथून एंटर करायचंय. खूप जुनं आहे.
नाही, माझा एक पण कपडा नाही.
नानू ये. चल, आपण घर दाखवूया. हा आमचा हॉल आहे छोटासा. इथे लहानपणी आम्ही खूप खूप मजा केली आहे.
पप्पाला दोन शर्ट आणले.
चुलीवर आम्ही जेवण करायचो आधी.
सोनल, हा पट्टा नाही घेतला.
छोटस छोटसच घर आहे, पण खूप छान आहे. आम्ही खूप एन्जॉय केलंय. अरे, पहिला देवारा दाखवू, चल. हा आमचा देवारा आहे आणि याच्यामध्ये ही आमची देवी आहे सोमजाई माता आणि हे सगळे आमचे देव आहेत, गणपती बाप्पा, ज्ञानेश्वर महाराज आणि विठू माऊली.
नानू, ब्रश कुठे मामाचा?
हे सगळं आमच्या मंदिरामध्ये आहे. तिकडच्या बाजूला पण एक रूम आहे, तो दाखवतो.
मोठा अध्यक्षाला तो दाखवा ना, अध्यक्ष.
या, कारण आता आम्ही राहत नाही घरामध्ये, ठाण्याला राहतो. कोण फॅमिली राहत नाही, त्याच्यामुळे थोडंसं अडगळ झाले घरामध्ये. जेव्हा पण आम्ही गणपतीला वगैरे येतो, छान साफसफाई करतो आणि 2-4 दिवस मस्त राहतो, खूप एन्जॉय करतो. तर हे आमचं छोटंसं घर आहे. चला गाईज, पूजा चालू झालेली आहे. तर आता आम्ही चाललोय पूजाच्या इकडे. चला. आ नानूला आमच्यापेक्षा जास्त घाई लागले. चला चला चला, थांब, मम्माला येऊ दे, माऊला येऊ दे, पडशील बघ. या वर्षी खूप वर्षातून, म्हणजे 12-13 वर्षामधून जागरण गोंधळ आहे, त्याच्यानंतर पूजा आहे. त्याच्यामुळे आम्ही यावर्षी एकदम आवर्जून आलो आहे. हे लोक मला असं वाटतंय की सगळं संपल्यावरती येणार आहे, त्यांचं अजून आवरलं नाही आहे. मी आणि किमू दोघी बिचारा वाट बघत बसलोय. आवाज दे त्यांना, आवाज दे मम्माला, आवाज दे, आवाज दे मम्माला, आवाज दे ना मम्माला.
देऊच्या तू शीतला देवी गोंधळाला या.
हे देऊच्या शीतला देवी गोंधळाला यावे.
देऊचा तू शीतला देवी गोंधळाला या या.
हे जागराला यावे.
गोंधळाला या या, जागराला या या.
हे महासत्ता गोंधळाला गोंधळाला यावे.
गोंधळाची गोराई देवी गोंधळाला या या.
हे कारल्याची एकविराई हे गोंधळाला यावे, जागराला यावे.
गोंधळाला या या. गोंधळाला यावे, जागराला यावे.
हा गोंधळाला यावे, गोंधळाला यावे.
गोंधळाला यावे, जागराला यावे.
हे तुळजा
अंगणातील तुळस पावित्र्याचे स्थान, रवींद्र भरतारामुळे मिळाला सौभाग्याला मान.
बरोबर, द्या पुढं. हा घ्या.
माऊलींची ज्ञानेश्वरी, तुकोबारायांची गाथा, परेश भरतारांचे नाव घेते, कुलस्वामिनी समर्थ माता.
वा वा येलको येलको. आगाडी घुंगराची वाट कोल्हापूर जाईन महालक्ष्मी पाहिन, तू दर्शन देई अंबाबाई. कोल्हापूरची महालक्ष्मी आई अंबाबाई, तू दर्शन देई आई अंबाबाई. आई महालक्ष्मी तू येलकोट येलकोट सदानंदाचं येलकोट येलकोट सदानंदाचं. भवानी माते की, एकविरा माते की, महालक्ष्मी माते की, भवानी माते की. येलकोट येलकोट सदानंदाचं सदानंदाचं. पहिली आरती मानती ग माझे माय तुझ भवानाची.
पहिली आरती
बोला बोला सगळी चला.
तुला भवानी.
पहिली आरती मानती ग माझे माय खंडेरायाची.
पहिली आरती मानती माझे माय खंडेरायाची.
हे रूप कपूर जळती ग माझे माय कपूर जळती.
हे रूप कापुराच्या ज्योती ग माझे माय, कपुराच्या राती. कशीचा मंडळ नवरा झाला, हलद लागली, हलद लागली भाना तुला.
नवरा झाला, हलद लागली, हलद लागली बानाय तुला.
हे पहिले पत्र गणपतीला, गणपतीच्या शारदला.
पहिले पत्र गणपतीला, गणपतीच्या शारदाला.
पहिले रामचंद्र हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण.
जय मल्हार. येलकोट महादेव महादेव. हेच गोंधळ झालाय आणि आता आम्ही जेवायला आलोय देवळापाशी. हे आमचं देऊळ आहे. पहिली पंगत बसलेली आहे, आता यांच्यानंतर आम्ही बसू. पंगत बसली आहे, एकदम लहानपणीची फिलिंग येते. ए ताई, कसं वाटतंय? एकदम लहानपणी आपण कसं जेवायला बसायचो तसं वाटतंय ना एकदम. ताई, बाबू दादा तिकडे बसले. नानू बघा कशी खाते, भाजी खाते भाजी. नानू छान आहे.
Few moments later.
Guys, आम्ही आता चाललोय आत्याला सोडायला आणि आत्याला सोडायला कोण कोण जण आहे बघा. एवढे सगळे जण आम्ही आत्याला सोडायला चाललोय.
अजून एक माणूस बाकी आहे.
अण्णा.
अरे बिन लाजाची हा. गुराढोरा अरे चालू पिशव्या कोण धरणार रे?
गाईज, आत्याला सोडलंय तिच्या घरी आणि आता आम्ही आलोय पॉवर हाऊसाला. गाडी इथे पार्क केली आहे. ऊन बघ कसलं लागतंय, बापरे. गावी खूप जास्त ऊन आहे, पण गावी आल्यावर जी मज्जा येते ना खरंच.
नानू, मी तर इकडे पहिल्यांदा आली आहे. बाबू वगैरे येत राहतात इकडे पोहायला. किती वाजता पाणी सोडतात? हा बाबू, किती वाजता पाणी सोडतात ते?
बाबू, आपण आलो तर इथे नव्हतो आलो.
हे लोक एवढे आले पोहायला आणि आता पोहत नाहीत.
कंटाळा येतो. हा, चला. बघ.
अरे कशा आणि हो, इथं जागा नाही ही.
अण्णा, तुमची झाली अंघोळ?
मग.
कपडा धुवा, पाय धुवा, चला. बाबू बाबू बाबूकडे ये, बाबूकडे ये ना. मला म्हणते बाबूकडे नाही.
ह्या बाईला आईवरती विश्वास नाही. उडी मारते मी, उडी मारते मी, इथे उडी मारते.
नानू, ये बघ बाबूकड. बाबू ये हा. ए, उचलून नाही, खालीच खालीच खाली.
ए नानू, तू नाहू नाही करत आहे का?
बघ भाऊ, भाऊ उभी राहा.
ए नानू, नानू नाहू नाही करत का ग?
अरे मग काय ते ती ओलं होईल मग.
ए बब्या.
हा? वरती चालली नानू.
नाही करायची तिला नाव, जाऊ दे, चला.
भित्री फक्त घरातला टप्पातच उडी मारते आपली.
एक हार सोड ना जरा असा खाली.
आवड अण्णांनाच आहे फोटोची, आपल्या तुझ्या पप्पांना ना.
गाईस, पूजा वगैरे झाली आणि आता आम्ही मंदिरामध्ये आलोय. ही आमची सोमजाई माता आणि इथे महादेवाचं छोटंसं स्थान पण आहे. आणि इथे लक्ष्मी नारायणाची मूर्ती आहे.
मागे आम्ही गेलो तर ह्या नदीला होतं.
उमरीत आता सुकली असणार उमरीत.
इथे आम्ही जेव्हा उत्सव असायचा तेव्हा इथे ज्ञानेश्वरी वाचायला बसायचो. पहिला आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा 7 दिवस उत्सव असायचा.
गणपती बाप्पा
मोरया.
हे लाव.
चला, चाललो ना आपण? आणा ना.
रात्री आम्ही पुन्हा ठाण्याला यायला निघालो. खूप छान पूजा झाली.